शरीराची सर्व्हिसिंग पण तेवढीच महत्वाची आहे, म्हणून त्यांनी केलेलं आहे आणि त्यांच्या मुलांना त्यांनीच बोलवून घेऊन त्यांच्या मुलांनाही त्यांनी केलेलं आहे. योग आणि आयुर्वेद या दोन्हीचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. तर ते ताई आज आपल्याला इथे सांगतील. या ताई, वरी या. श्वास घेणे सोडणे, वरी या. इथं थांबा वाटलं इथं थांबा, तुमची जसं इच्छा आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता.
सगळ्यांना ओम. माझं नाव सत्यभामा विजय शिकारे आहे. मी नित्य निःशुल्क योग वर्ग बाऱ्हाळी येथून योग साधक बोलत आहे. मी आज सांगणार आहे की मी योगाला कशी जुळले, कोणामुळे जुळले हे माझा अनुभव सांगणार आहे. माझे मिस्टर विजय शिकारे यांनी म्हणजे रोज फिरायला रोज जात होते तिकडं हिपळणारे रोडला. ते मला रोज म्हणत होते, चल माझ्यासोबत फिरायला, आपण तिकडे जाऊ असं म्हणत होते. पण मी काही त्यांच्यासोबत गेले नाही. मला खूप असं कंटाळा वाटत होता फिरायला जाणे, येऊन घरचं काम करणे, म्हणजे मला असं तेवढं महत्त्वाचं वाटत नव्हतं त्यावेळेस. मग त्यांनी खूप मला रोजच म्हणायचे, संध्याकाळी लवकर झोप, आपण सकाळी लवकर फिरायला जाऊ उठून, असं रोज सारखं माझ्या मागं लागत होते. पण मी काय ऐकले नाही. मग आपल्या विद्याविकासमध्ये जे योग शिबिर होते तिथे पण ते रोज शिबिरामध्ये हजर राहत होते, जात होते. त्यांना थोडी सेवा पण करायची आवड आहे म्हणून ते काढा ते देत होते तिथं. मग मला दररोज म्हणत होते, शिबिराला तरी चल, आपण जाऊ तिथं, असं म्हणत होते. पण तिथे मी काय ऐकले नाही, याची काय माझी इच्छा झाली नाही. मग आपला इथं रोज योग वर्ग चालू होतो, योग भवनमध्ये येताना माहिती होतं. मग म्हणत होते, मी तिथं तुला योगामध्ये नेऊन सोडतो, घेऊन येतो, तिथं तरी चल, जात जा, असं म्हणून सांगत होते. पण मी काय <laughs> तेवढं मी हट्टाच धरले होते की जायचंच नाही असं ठरवून ठेवलेलं. आणि त्यांनी हट्टाला पेटले होते की चलच असं त्यांची इच्छा होती. मग इथं आपला योग वर्ग सुरू झाला 21 जून 2024ला चालू होता. त्यावेळेस त्यांनी इथं हजर होते, म्हणजे ह्या योग भवनची स्थापना झाली तेव्हा. मग त्यांना माहिती होतं दररोज योग वर्ग फ्रीमध्ये चालतो इथे म्हणून. मग ते मला रोज सांगत होते चल चल म्हणून हट्टालाच पेटले होते, पण मी काय ऐकले नाही. मग आपली ऑनलाईन सेवा चालू झाली होती त्यावेळेस. मग माझा मोबाईल आणून माझा नंबर फिट केला आणि ते सांगू लागले की आपल्या फ्रीमध्ये इथं ऑनलाईन सेवा चालू आहे, तू बघत जा दररोजचं असं म्हणून माझ्या उशापाशी मोबाईल ठेवून ते चालू करून फिरायला जात होते. मग मी एक दोन दिवस झोपूनच असं बघले, काय तर आहे बघूया काय सांगतात ताई ते बघले. मग मला ते आवडलं, ताईचा आवाज पण आवडला आणि थोडं थोडं मला असं करा असं वाटलं ना. मग 2 दिवस मी झोपूनच बघले. मग नंतर बसून सूक्ष्म वेळामध्ये बेडवरच बसून थोडं थोडं करायला लागले. मग माझ्यामध्ये थोडी थोडी आवड निर्माण होत चालली योगाची. मग ताई सांगत होते की बाहेर शुद्ध हवेमध्ये केलं तर आणखी छान फायदा होईल म्हणल्यामुळे मी माझा मोबाईल घेऊन गच्चीवर जाऊन ऑनलाईन बघत बघत मग तिथं करत लागले. मग थोडी थोडी माझ्यामध्ये आवड निर्माण होत चालली योगा करण्याची. असं वाटत मला योगाला असं जावं असं वाटत होतं, पण मला सोबत नव्हती यायला कोणी कोणी बाया असं नव्हत्या त्यावेळेस. मग आता ह्यांनी काय काय असं ना घरी करू लागली म्हणून मला चल काय म्हणले नाही, म्हणून मी त्यांना म्हणले नाही मला सोडा म्हणून. मग मला खूप छान वाटलं तेवढ्यामध्येच एक मग फ्रेश वाटलं आलं थोडं करा अशी इच्छा होऊ लागली, योगाची आवड निर्माण झाली माझ्यामध्ये. मग असंच 3 जानेवारीला सावित्रीबाई फुले जयंती निमित्तानं योग गुरु मॅसेज आला की सर्व महिलांनी हजर राहावे असं. मग ते निमित्त साधून मी योग भवनमध्ये प्रवेश केला त्या दिवशी. मग त्या दिवशीचं मला वातावरण, इथलं सावित्रीबाई जयंतीचं त्या रोजचं एक थोडंसं वेगळं वातावरण होतं योग भवनमध्ये, ते मला खूप छान वाटलं, आवडलं त्या दिवसाचं. मग मला असं वाटलं की खरंच कलियुगामधल्या सावित्रीबाईच आहेत इथं, असं माझ्या मनात एक असं विचार आला. त्या दिवशीपासून मग मी योगाला चालू केले. मग म्हणजे आता मला बंदच करावं असं वाटत नव्हतं. मग आमचे सर पण खुश झाले की एवढ्या हट्टाला पेटले होते, त्यांचा हट्ट पण चांगलाच होता ते माझ्यासाठी, माझ्या शरीरासाठी. मग त्यांनी जे त्यांचं हे होतं ते त्यांनी सार्थक केलं, म्हणजे त्यांना यश आलं त्यांच्या याला म्हणायचं आहे मला. मग एवढ्यावरच मग मी जेव्हा योगाला आले पण काही थोड्या अडचणी पण निर्माण होऊ लागल्या. ज्यावेळेस आम्हाला योगाला यायचं होतं मग आम्ही वरच्या मजल्यावर राहतो, मग ते मावशी खाली राहतात, त्यांनी मग गेटला कुलूप लावायचं. मग सकाळी पहाटे त्यांना उठून यायचं म्हणलं की ते पण थोडंसं संकोच वाटायचं, झोपेतून कसं उठवावं असं. मग त्यांना सांगितलं आम्हाला रोज जायचं आहे म्हणल्यामुळं त्यांनी पण चावी त्यांनी ठेवले. मग आम्हाला सांगले जात जावा असं म्हणून. मग हे एक अडचण मिटली. मग परत मी योगाला आता खूप मनापासून सामील झाले होते की मला योग करण्याची आवड पण निर्माण झाली होती. माझ्या शरीराला, मनाला त्याचा फायदा पण झालेला होता. मग असंच परत मार्च एप्रिलमध्ये एक टाइम शाळा चालू झाली. मग 7ला शाळा जायचं राहत होतं आणि आपला योग सुटत होता 7ला. मग आता मला वाटलं आता मला योगा बंद होणार, आता डबा त्यांना जायची तयारी करायला लागत होती आणि 7पर्यंत मला योगाला थांबावं लागत होतं. मग आता योगा काय मला होणार नाही, 2 महिने मला घरी बसावं लागणार असं वाटत होतं मला. मग ते म्हणले नाही, मी तुझा योगा बंद करू देणार नाही, मी तुला सोडतो, तुझं तू परत ये आणि माझी माझी तयारी करून मी जातो शाळेला, पण तुझा योगा मी बंद होऊ देणार असं म्हणले. मग ते तेव्हा खूप बरं वाटलं मला की मी काय काम योगा पूर्ण आता चालू राहील असं वाटलं. मग ही अडचण मिटली. मग परत बदल्याचा विषय निघाला. या 2 महिन्यामध्ये बदल्याचा विषय निघाला. मग मला वाटलं आता संपलं आपलं, पूर्ण विराम इथंच झाला, आता बदली लांब होती, मग आपल्याला जावं लागेल. माझं सुरुवात झाली योगाची आणि शेवट पण झाली असं म्हणले तर नाही बघू म्हणले, आता मुखेड तालुक्यातच भेटणार आहे, लांब काय भेटणार असं म्हणले. मग ते योगायोगाने जवळच गाव भेटलं बदलीचं पण, पण तो पण अडचण माझी मिटलेली आहे. आता योगाचं मला येण्यापासून कोणीही रोखत नाही. हे झाले माझे योगाला येण्याचा प्रॉब्लेम जे होता आणि मला जे अगोदर नकारात्मकता होती ते आता मला माझ्या मनामध्ये असं छान योगाबद्दलची आवड निर्माण झाली. ह्याचं श्रेय मी माझ्या मिस्टरांना देते, त्यांचेही खूप खूप आभारी आहे की मला योगाला त्यांनी याला प्रोत्साहन दिल्याबद्दल. हे झालं माझे योगाला येण्याचे कारण. मग आता योगाला आल्यापासून जे काय मला फायदे झाले, जे मग त्यांचे एवढ्यावरच थांबले नाही, ते म्हणत होते जे आता इकडं आयुर्वेदिक जे ट्रीटमेंट आहे ते तू सगळ्या करून घे, म्हणून ते सुद्धा योगाला मला हे करण्यासाठी हे केले. मग मी योगाला आल्यावर मला जे माहिती नव्हत्या, शिरोधारा काय असते, कटिबस्ती काय असते, पंचकर्म काय असतं, हे सगळं मी ट्रीटमेंट करून घेतली. मग या सगळ्या ट्रीटमेंटमुळे मला खूप फायदा झाला आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझं परत पंचकर्म झालेलं आहे. पंचकर्मामुळे माझं वजन नियंत्रित आहे, वजन कमी झाले, 3 किलो वजन कमी झाले आणि आहारामध्ये पण बदल झाला, चहा बंद झाली योगामुळे आणि जे काय साखरेचं प्रमाण म्हणजे घरात कमी केलं, जास्त गुळाचा वापर करत आहे आणि पांढऱ्या मिठाचं पण प्रमाण कमी केले, सेंद्रिय मीठ वापरत आहे. म्हणजे योगाला आल्यापासून जे काय खावं आपल्या आहारामध्ये जे काय चांगलं असतं ते सगळं जे आता मला माहिती पडली. आरोग्याबरोबरच आपल्या सगळ्या कुटुंबाची पण काळजी घेण्याची हे मला माहिती झाली योगामुळे.
आणि यांचं श्रेय मी सगळं ताईंना देते आणि माझ्या मिस्टरांना त्यांचे पण आभार, ताईचे पण खूप आभार. आणि ताई मला इथं बोलवल्याबद्दल परत आभारी आहे. आणि ताईला शुभेच्छा द्यायचा आहे की त्यांचा जे संकल्प आहे बाळ्हाळी योग पूर्ण परिसर योगमय आणि पूर्ण निरोगी करण्याचा, ते पूर्ण करण्यासाठी त्यांना खूप खूप माझ्याकडून आपण सर्वांकडून शुभेच्छा.
खूप सुंदर ताई, त्यांची सुरुवात पूर्ण इतिहासच त्यांनी सांगितलं आपल्याला की हे बघा, बऱ्याच लेडीजला यायचं असतं, पण त्यांच्या येताना योगाला येताना किती अडचणी आली, पण आवड असली तर सवड होते म्हणल्यासारखं. आणि त्यातल्या त्यात साथ पण चांगली पाहिजे. त्यांचे जे मिस्टर आहेत पतिदेव, त्यांची त्यांना साथ होती. आणि त्यांची एक विशेष म्हणजे साथ असून सुद्धा आपली जर इच्छा असेल तर कोणीच आपल्याला रोखू शकत नाही, हेही त्यांच्या सांगण्यावरून कळालं. की त्यांची बदली जेव्हा झाली होती त्या रडल्या होत्या. ते म्हटले होते की ताई मला बदली झाली ना त्याची तेवढी खंत नाहीये, पण मला योग सुटतंय हे मोठी खंत वाटते. तर मला हे सोडून जायचं मला काही वाटत नाही, पण मला योग माझ्यापासून जातोय तर माझा प्राण माझ्यापासून दूर जातोय असं मला वाटतंय, कारण मी इतकी याला मनाने आणि पूर्णतः सूक्ष्म शरीराने याला जुडलेली आहे. तर असं हा प्रेम लळा या योगाशी त्यांचा जुडलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांनी आणखीन एक सांगितलं की मी उपचार केलेले आहे त्याच्याने त्यांचा फायदाही त्यांचा झालेला आहे. आणि आता इथून त्यांनी शुभेच्छाही दिलेली आहे. तर शुभेच्छाही सर्वांचा आशीर्वाद असल्याशिवाय होणार नाही, तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. आणि नक्कीच आपला हा जो वृक्ष योगाचा खूप मोठा आणि खूप विस्तार आपला होणार आहे. तर अशा प्रकारचे ताईंचे पण परत एकदा धन्यवाद. ताई, खूप सुंदर तुम्ही पद्धतीने आम्हाला सगळ्यांना प्रेरणा दिला योग साधकांना. दोन्ही हात वर उचलूया, घर्षण करूया दोन्ही हातांचं. चला आता करणार आहोत आपण उज्जयी प्राणायाम. परत एकदा. तसं आपली जर पत्नी येत नसेल तर असं जर जिद्द केली तर नक्कीच आपली पत्नी जुळेल. आणि पती जर पती येत नसेल तर पत्नीने जर हट्ट धरला, प्रत्येक गोष्टीला आपण हट्ट धरतो, भांडणं करतो, पण ह्या गोष्टीला करत नाही. पण असं त्यांच्यासारखं जर जिद्द धरलं तर आपली हे जे गाडी आहे दोन चाकावरती असते, तर दोन चाकं जर आपली गाडी निरोगी ठेवायची, संसाराची जर गाडी चांगली ठेवायची असेल, पती येत असेल तर पत्नी यावं, पत्नी येत असेल तर पती यावं, असं असलं पाहिजे. चला भ्रामरी प्राणायाम.
शांत बसूया. सुंदर सृष्टी ईश्वराने बनवलेली आहे, त्याच्यावरती ध्यान. सूक्ष्मात सूक्ष्म जीवांचे आवाज, प्रत्येक हालचालीकडे लक्ष. चराचरामध्ये चैतन्य आहे, ते चैतन्य आपल्यामध्ये आहे. सोहम सोहम. हे ईश्वरा, हे परमात्मा, तुम्हाला नमन. तुमच्या कृपेने आज आम्ही जन्मलो म्हणून आम्ही तुम्हाला नमन करतो. तसंच सूर्यदेवता, पृथ्वी माता, वृक्षवेली तुम्हाला नमन. आई वडील असतील या जगात नसतील, पण त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी असतात. बंद डोळ्यामध्ये त्यांचे चरण, त्यांना नमन. गुरुदेव तुम्हाला नमन. तसंच इष्टदेवत, कुलदेवत, पुष्प समर्पित, साष्टांग दंडवत. खूप वेळ कमी आहे ईश्वरा, आमच्याकडे खूप वेळ कमी आहे. होता होईल तेवढं आमची जी बॅग आहे, आमची जी बँक आहे, त्याच्यामध्ये आमच्या या आत्म्याला आणि आम्ही जेव्हा हे जग सोडून जाऊ तेव्हा हसत आणि अभिमानाने जाऊ, असं कर्म आमच्या हातून होऊ दे, अशी सद्बुद्धी मागूया. दोन्ही हात वर उचलूया, घर्षण करूया दोन्ही हातांनी. बंद डोळ्यावरती ठेवून डोळे उघडायचे आहेत. घोषणा, सॉरी घोषणा म्हणते, गर्जना. दोन्ही हातांची घर्षण, मालिश आणि हास्यासन. खूप आनंद झालेला आहे. ताईंनी इतकी सुंदर आपल्याला माहिती दिली आहे. त्या म्हणतो त्या ताई मला सांगता येत नाही हो, ताई मला सांगता येत नाही हो, कसं सांगू, मला भीती वाटते. आणि एवढं सुंदर सांगितलंय ते. ए ए चला गीत. ओम नमो नारायणा, ओम नमो श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, श्रीमन्नारायण नारायण हरी हरी. तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी, तेरी लीला सबसे न्यारी न्यारी हरी हरी. श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, लक्ष्मी नारायण नारायण हरी हरी, श्रीमन्नारायण नारायण हरी हरी, लक्ष्मी नारायण नारायण हरी हरी. सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामय, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःख भाग् भवेत्. ओम शांती शांती शांती. दर्शन या आता घोषणा लावूया.